15 मिनट नहीं, सिर्फ 15 सेकंड दे दिए जाए, ओवैसी ब्रदर्स गायब हो जाएंगे. होय, थेट खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी टाईप हे स्टेटमेंट केले navneet rana यांनी. भाजपच्या हिंदू शेरणी म्हणून ओळख असणाऱ्या याच राणा यांचा एक वेगळाच फॅनबेस आहे. मात्र लोकसभेला काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांच्या पाठीशी yashomati thakur, bacchu kadu आणि नाना पटोले अशा सर्वांनीच ताकद लावत राणा यांचा गेम केला. आधी भाभी, आता नंबर रवी भाऊंचा अशा थाटात विरोधकांनी ravi rana यांना पाडण्यासाठी जंग जंग पछाडलं. पण राणा फायर नाही, वाईल्ड फायर हे असं म्हणत जिल्ह्यात फिरल्या, प्रचार केला. त्यामुळेच की काय बडनेरामधील ravi rana यांची जागा निकालात तर निघालीच, पण सोबतच काँग्रेसचा पुरता सुपडा साफ करत एक जागा सोडता महायुतीचे सर्व आमदार निवडून आले. navneet rana यांनी आपल्या पराभवाचा बदला तर घेतलाच, पण आता त्याचीच पोचपावती म्हणून फडणवीस साहेबांची यंत्रणा कामाला लागली असून navneet rana लवकरच राज्यसभेच्या खासदार होणार असल्याचं आता फिक्स समजलं जातंय. पण लोकसभेला पडल्या तरी navneet rana यांचा अंडरकरंट इतका डेंजर का आहे? navneet rana यांना खासदार बनवून भाजप एकाच दगडात 4 ते 5 पक्षी कसं मारू पाहतोय त्याचीच ही इनसाइड कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. navneet rana यांना खासदार बनवण्यामागं भाजपचा पहिला डाव असू शकतो तो म्हणजे राणा समर्थक गटाला भाजप सोबत जोडून ठेवण्याचा. होय, navneet rana यांचा लोकसभेला जो पराभव झाला त्याला काही अंशी भाजपचे नाराज झालेले पदाधिकारीही जबाबदार असल्याची माहिती आता समोर येते. लोकसभेच्या प्रचारात भाजपच्या स्थानिक नेत्यांनी बळवंत वानखेडे यांच्या पाठीशी बरंच मोठं लीड दिल्याचीही चर्चा होती. विधानसभेलाही ravi rana यांना बडनेरामधील स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांनी उघड उघड विरोध केला होता. या सर्व गोष्टींमुळे राणा समर्थक गट भाजपवर प्रचंड नाराज झाला होता. अमरावती जिल्ह्यात navneet rana यांचा मोठा प्रभाव आहे. राणा यांच्या हिंदुत्वाला मानणारा मोठा वर्ग जिल्ह्यात आहे. बडनेरा अमरावती भागात राणा यांच्या युवा स्वाभिमानी पक्षाची मोठी ताकद आहे. म्हणूनच ravi rana यांना पाठिंबा देऊन आम्ही निवडून आणलंच, पण navneet rana यांनाही राज्यसभेवर पाठवून भाजप राणा समर्थक गटाला आपल्यासोबत इमोशनली जोडून घेण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट म्हणजे बळवंत वानखेडे यांचा प्रभाव कमी करणं. खरं तर सर्वांची ताकद एकत्र लागल्यानं लोकसभेला अमरावतीमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे खासदार झाले. मात्र 6 महिन्यात अमरावतीतून त्याच काँग्रेसचा पुरता सुपडा साफ झाला. थोडक्यात काय, जिल्ह्यातील काँग्रेसची हवा भाजपनं काढून घेतली. मात्र आता 2029च्या लोकसभेसाठी भाजप आतापासूनच तयारी करू पाहतोय. त्यासाठी दिल्लीत आपला लोकप्रतिनिधी असणं पक्षाला महत्वाचं वाटतंय. म्हणूनच राज्यसभेवर असणाऱ्या अनिल बोंडे यांना राज्यात आणून त्यांना मंत्रिपद देणं आणि लॉंग टर्मसाठी खासदारकीसाठी navneet rana यांना बळ देणं असा कदाचित भाजपचा प्लॅन असू शकतो. दिल्लीत आणि राज्यात भाजप सरकार असल्यामुळं राणा यांना राज्यसभेची खासदारकी देऊन त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यात काम करण्याची भाजपची खेळी असू शकते. बळवंत वानखेडे यांच्या राजकारणाला मर्यादा आणणं, जिल्ह्यात भाजपचा चेहरा म्हणून navneet rana यांना प्रमोट करणं ही सध्या भाजपची गरज आहे. त्या दृष्टीनं पक्ष हमखास पावलं टाकू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे yashomati thakur यांना शांत ठेवणं. अमरावती म्हटलं की yashomati thakur आणि navneet rana यांच्यातला 36चा आकडा आलाच. लोकसभेच्या पराभवामुळं yashomati thakur जिल्ह्यातल्या महिला नेतृत्व म्हणून पुढे आल्या होत्या. लोकसभेची सारी फिल्डिंग त्यांनी लावल्यामुळं navneet rana यांच्या इमेजला बराच धक्का पोहोचला होता. मात्र आता yashomati thakur यांचा विधानसभेला दारुण पराभव झालाय. अमरावती विधानसभेच्या सुलभा खोडके सोडल्या तर जिल्ह्यात दुसरं महिला नेतृत्व नाहीये. अशा वेळेस आपल्या पक्षाच्या navneet rana यांना पुन्हा एकदा जिल्ह्यातील महिला नेतृत्व म्हणून इस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू असल्याची माहिती आता समोर येते. जर का असं झालं तर yashomati thakur यांचं नाव जिल्ह्याच्या राजकारणातून बरंच मागं पडू शकतं, जे की अर्थातच काँग्रेसला परवडेबल नाहीये. चौथी आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे हिंदुत्ववादी इमेज. भाजपनं विधानसभेला एक है तो सेफ हैचा नारा यशस्वी करून दाखवला. अमरावतीत हिंदुत्ववादाच्या सोशल इंजिनिअरिंगमुळे काँग्रेसचे अनेक बुरुज ढासळले, अनेक दिग्गजांचा पराभव झाला. हे ध्यानात घेऊनच ही हिंदू वोट बँक कायम आपल्यासोबत ठेवण्यासाठी हिंदू शेरणी म्हणून आपली इमेज इस्टॅब्लिश केलेल्या मात्र लोकसभेच्या पराभवामुळे घायाळ झालेल्या navneet rana यांना पुन्हा एकदा नॅशनल फिगरमध्ये आणण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. नितेश राणे यांच्यानंतर हिंदू जनजागृतीचा महिला मोर्चा navneet rana सांभाळू शकतात. त्यासाठीच त्यांना राज्यसभेवर पाठवून अप्पर हँड देण्याचा प्रयत्न भाजपचा असू शकतो. थोडक्यात काय, navneet rana पराभूत होऊनही पुन्हा एकदा दिल्लीच्या राजकारणात आपल्या हिंदुत्वाचा मुद्दा परखडपणे वाजवताना दिसतील. विरोधकांच्या एकजुटीला पुरून उरत navneet rana पुन्हा एकदा खासदार झाल्या तर जिल्ह्यातील सर्वच विरोधकांचे चेहरे उतरू शकतात. म्हणूनच महिला नेतृत्व, हिंदुत्ववादी इमेज, विरोधकांच्या प्रभावाला कमी करणं, राणा समर्थक गटाचा पाठिंबा या सगळ्याचा विचार करता navneet rana यांची लवकरच राज्यसभेवर वर्णी लागू शकते. navneet rana यांच्या या होऊ पाहणाऱ्या राजकीय पुनर्वसनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.